नमस्कार, स्वागत आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा रहिवासी मिळकतीच्या प्रलंबित प्रस्तावाबाबत दप्तर दिरंगाई जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण अहिल्यानगर श्रीगोंदा तालुक्यातील जोशी वस्ती लिंपणगाव येथील रहिवाशांनी शासन दप्तरी प्रलंबित असलेल्या रहिवासी मिळकतीच्या प्रस्तावाबाबत योग्य आणि कायदेशीर निर्णय होत नसल्याचे व दप्तर दिरंगाई होत असल्याचे निदर्शनास आणून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले सदर निवेदन सौ लता उत्तम शिंदे आणि सौ सारिका तान्हाजी गोंडे यांनी सादर केले असून त्यांच्यासोबत अॅडव्होकेट अरुण जाधव राज्य प्रवृत्त वंचित बहुजन आघाडी सचिन विश्वनाथ मुंढेकर नाना पोपट सावंत अशोक मोरे आदी उपस्थित होते शासन दप्तरी प्रलंबित असलेला दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा प्रस्ताव तसेच शासन निर्णय दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा ग्रामविकास विभाग दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार अठरा नगरविकास विभाग व महसूल विभागाचे दिनांक चौदा डिसेंबर एकोणीशे आणि दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चे शासन निर्णय यांचा उल्लेख करण्यात आला आहे निवेदनात नमूद केल्याप्रमाणे जोशी वस्तीतील सुमारे तीनशे पन्नास कुटुंबे मागील चाळीस वर्षांपासून त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत शासन निर्णयानुसार रहिवाशांच्या घरजागा नियमित करून त्यांची नोंद शासन दप्तरीत घेणे अत्यंत आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले त्यासाठी आवश्यक सर्व कागदपत्रे शासनाकडे पाठवली असतानाही जाणून बुजून दप्तर दिरंगाई केली जात असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे या दिरंगाईमुळे नागरिकांना मोठा मानसिक आर्थिक आणि सामाजिक त्रास सहन करावा लागत असून शासनाने तत्काळ न्याय देऊन प्रलंबित प्रस्ताव मंजूर करावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे तसेच जर आवश्यक ती कारवाई होईपर्यंत प्रलंबित निर्णयावर परिणाम झाला नाही तर सौ लता उत्तम शिंदे व सौ सारिका तान्हाजी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे आणि आम्ही तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथील आहोत लिंपणगाव इथले सर्व आम्ही ग्रामस्थ महिला व बंधू उपस्थित झालेलो आहोत माझं नाव लता शिंदे आणि या अमरण उपोषणामध्ये आमचे जे विषय आहेत ती शासकीय जमीन आहे गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही तिथे रहिवाशी आहोत आणि त्या तिथे आमचे पाल आहेत घर आहेत आणि तिथे गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही रहिवास करत असून सुद्धा शासनाने जे काही आमच्यावरती जे आ, जे नवीन नवी जी आर काढलेले आहेत त्या जीआर आर ची अंमलबजावणी नुसते कागदपत्री होते पण खरं खर त्याची अंमलबजावणी होत नाहीये आणि आम्ही तो प्रस्ताव ही सादर केलेला आहे आणि ग्रामपंचायत पासून ते पंचायत समिती ते जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही तो प्रस्ताव सादर केलेला आहे प्रगक्ता समितीची बैठक घेतली आहे त्याच्या दोन सुनावण्या झालेल्या आहेत परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये आणि सांगताना ते, ते आम्हाला सांगतात की वन वन विभागाची एनओसी राहिलेली आहे पण वन विभागाचा तिथे कसल्याही प्रकारचा संबंध नाहीये कारण की वन जमीन जरी असली तिथं आली तर तिथं ती वन जमीन आ, आमचे श्रीगंध ता तालुक्याचे आमदार श्री बबनदादा पाचपुते हे वन मंत्री होते त्या काळामध्ये ती जमीन वाटप झालेली होती भटकेमुक्त समाजांना परंतु अलीकडला जो अलीकडली जी जमीन आहे, ले ले आहे ती तशीच राहिलेली आहे तिथे साडेतीनशे कुटुंब राहत आहे तर त्यासाठी आम्ही ती जमीन मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि दुसरा एक प्रश्न सांगायचं म्हणलं तर आमच्या भटकेमुक्तांना कुठलेही पुरावे नाही आम्ही जातीच्या दाखल्यांसाठी पाचशे जातीच्या दाखल्याचे प्रस्ताव तहसील तेश, कार्यालयात जमा केलेले आहे साहेबांना पण आपण त्याची वारंवार आम्ही माहिती देत आहोत तिथे जातोय त्यांना भेटतोय त्यांना पत्र देतोय सगळे जे काही डॉक्युमेंट आहे आम्ही त्यांना सगळे सादर केलेले आहेत पण भटकेमुक्त समाजातील लोकांना एकसटचा पुरावा नाहीये तर त्यासाठी शासन म्हणतं की बाबा स्वयंघोषणावरती तुम्हाला जातीचे दाखले दिले जातील किंवा ग्रामपंचायत स्थानिक ह्याच्यावरती तुम्हाला ते दाखले दिले जातील जाती जाती जाती, जाती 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 जात तरी पण ते दाखल दिले काही दिले नाहीये तर त्यासाठी आम्ही तहसील कार्यालयासमोर सहा नऊ नऊ जून ला आम्ही आंदोलन केलं होतं त्या ते आंदोलनामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं पण होत की तुमचे कामं होती तो कागद हा पण आहे त्यांचा माझ्याकडे परंतु त्यांनी ते काम केले नाही तिथे अडथळा निर्माण करतात आम्ही वारंवार जातो ते टाळाटाळी करण्याचा प्रयत्न करतात त्यासाठी आम्ही इथे जिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहोत जोपर्यंत आमचे काम होत नाही तोपर्यंत आम्ही माघारी हटणार नाही भले आमचा इथं जीव जरी गेला तरी आम्ही माघारी जाणार नाही आम्हाला हक्काचं घर पाहिजे कारण की आता शेतकऱ्यांच्या इतका पावसाला आम्ही सामना केला सहा महिने झाले पाऊस पडतो या आमची लेकर पावसामध्ये सहा महिने झाले त्याचा त्रास सहन करत आहोत पालामध्ये दे सध्याला आता आमच्या चिखलाचं खूप मोठं प्रमाण झालं होतं आमचे पोटा पाण्याची सुविधा होत नव्हती आता शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये खूप पाण्याचा प्रभाव जास्त वाढलेला आहे त्याच्यामुळे आमच्या महिलांना आमच्या बांधवांना हाती काम नाहीये कसलंच आणि त्याच्यामध्ये की आता शेतकऱ्यांना तुम्ही काय म्हणता की शेतकऱ्यांची जमिनी नुकसान झालंय त्याची भरपाई तुम्ही तिथे देत आहे परंतु आम्ही भूमिहीन लोकांनी भटकेमुक्त लोकांनी काय करायचं आम्ही काय मागणार आहे आम्ही तुमच्या आम्ही काय म्हणतो की आम्हाला हक्काची जमीन राहती जी जागा आहे ती तुम्ही आम्हाला द्या आणि आम्हाला तिथे घरकुल द्या पण घरकुल मंजूर झाले पण जागा नाहीये तर ते आम्हाला दिलं पाहिजे जोपर्यंत शासन आम्हाला उठणार नाही हे आमरण उपोषण राहणार आहे धन्यवाद आज मुक्त आणि आदिवासी समाजातील सर्व पदाधिकारी लता शिंदे अशोक मोरे राजू चव्हाण कर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज अहिला नगर येथील जिल्हाधिकार कार्यालयाच्या समोर लिंपण येथील जोशी बस्ती त्याचबरोबर ढोकळा येथील लोक भटकेमुक्तान आदिवासी समाजातील सर्व महिला आणि तरुण कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यालयाच्या समोर एका महत्वाच्या मागणीसाठी आज अमर उपोषणापासून आजपासून सुरुवात करीत आहेत खर तर हे सगळे जे लाभार्थी आहेत गेली चाळीस वर्षापासून जोशी वस्तीवरती ढोकरा कारखान्यावरती ते राहतात महाराष्ट्र शासनाची जमीन आहे त्याच्यामध्ये साडेतीनशे कुटुंब आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक जाती आदिवासी समाजातल्या अनेक जाती गेली चाळीस वर्षापासून त्या जागेवरती स्वतःच घर रुपरुपा गोळा करून कष्ट करून मोलमजूर करून त्या ठिकाणी त्यांचं त्यांचं घर उभा केलेलं आहे परंतु त्या ठिकाणची जी जागा आहे महाराष्ट्र शासनाची जागा असताना सुद्धा चाळीस वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी राहतात मतदान करतात अनेक वेळेस ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीला लोक सामोरे गेले मतदान घेतलं परंतु यांच्या जागेचा जो प्रश्न आहे ती अद्यापही महाराष्ट्र शासनाची जागा या कुटुंबाच्या नावावर झालेली नाहीये अनेक वेळा चौकशा झाल्या आंदोलन झाले मोर्चा झाले उपोषण झाले परंतु शासकीय पातळीवरती फक्त आश्वासन दिलं जातं परंतु त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही तहसीलमध्ये गेल्यावर तहसीलदार वनविभागाचं कारण सांगतो वन कडे गेला की वन विभाग महाराष्ट्र सरकारची काय अडचण सांगत म्हणजे गेली अनेक दिवसापासून या समाजाला टोलवाटोली करण्याचं चा काम चालू आहे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री दादा पवार आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत माझी विनंती की तुम्ही लाडक्या बहिणीला ने नेहमीप्रमाणे ने ने दर महिन्याला ने या ठिकाणी मदत करतात परंतु या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत हे गोर कुटुंबातल्या बहिणी आहेत आमच्या आदिवासी मधल्या येतात भटक्या मधल्या येतात भूमी नाहीत सकाळी उठल्यापासून लेकरांचा उरून लेकरला ले शिक्षणाचा फायदा घेऊन दिवसभर मारमार कष्ट करतात आणि संध्याकाळी येतात त्याच पद्धती आमचे सगळे सहकार्य आहेत आमचे बंधू आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी राज्याच्या सरकारला माझी विनंती की ह्या लाडक्या बहिणींच काय आम्हाला ते पैसे लोक आहेत पण आम्हाला जागा द्या आम्हाला राहायला जागा द्या या देशामध्ये लोकांना हजारो एकर जमीन आहे परंतु इथल्या भटकेमुक्ताना आदिवासी समाजाला या नगर जिल्ह्यामध्ये माणसं मेल्यानंतर पुराला जागा नाही झाडाला जागा नाही अशी वास्तव परिस्थिती आहे म्हणून गेली चाळीस वर्षापासून ज्या जागेवरती राहत ती जागा शासनाची आहे ती जागा त्यांच्या नावी झाल्या पाहिजे यासाठी भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारानुसार हे सगळे माणसं हे कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित आहेत आजपासून आंदोलनाला सुरुवात आहे मला विश्वास आहे या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी एकदम कर्तव्य दक्ष अधिकारी आहेत ताबडतोब न्याय देतील आणि त्या भटक्यांना गेली चाळीस वर्षापासूनची जी काय यांची फडफड होत आहे ती फडफड दूर करण्यासाठी यांना यांच्या नावावर जमिनीचा उतारा देतील आणि या ठिकाणी एक गोड दिवाळीची भेट लाडू नको करंजाऊ नको आम्हाला शिवडा लोक आम्हाला आम्हाला सारी नको आम्हाला भटकी मुक्तांना चाळीस वर्षापासून चाललेला जो आमचा प्रश्न आमचा जो लढा आहे झोकराही जो जोशी वस्ती आणि लिंपण येतील त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी जिल्ह्याच्या कलेक्टर साहेब आम्हाला गोड दिवाळीची भेट देतील नागरिकत्वाच्या पुराव्याचा मुद्दा आहे पंच्याहत्तर वर्ष झालं आजही नागरिकत्वाचा पुरावा मिळत नाही कर्जच्या तहसीलदार नादी लावतात प्रांतही नादी लावतात दिशाभूल करतात आणि या ठिकाणी नागरिकत्वाचे पुरावे न मिळाल्यामुळं अनेक कल्याणकारी योजना आमच्या इथल्या भटकेमुक्त आदिवासी समाजाला मिळत नाहीये हा सवाल विचारण्यासाठी त्या न्यायिक मागणीसाठी आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालो वंचित व बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाला मी जाहीरपणे पाठिंबा येत आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील आमच्या सगळ्या बहिणी आजपासून उपासणाला सुरुवात करीत आहोत मला विश्वास आहे जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांचे एकदम कर्तव्य दक्ष कलेक्टर साहेब आहेत या ठिकाणी या गरीबाला न्याय देतील अशी या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी आजपासून आंदोलन सुरुवात झालेलं आहे अशी एवढी भूमिका मानतो आणि थांबतो आम्हाला जागा मिळालीच पाहिजे जाग।